का गं?
हम्म.
मी काय म्हणतो, थांबतो.
हम्म.
तुला कसं काय एवढं दिवस दमले का आता?
कसं काय निघतो म्हणजे?
हां हां कसं काय दमले का इठून इठून माग तुला सांगतो, एक राऊंड मारून गेलो का दुसऱ्या राऊंडला मला लगेच फोन करायची, मला दमले का नाही, मला दम मग आता कसं काय दमले का?
आता घरची कामं पण करते ना मी, मग सगळं आ, बघून करून. हम्म. हो का? आता का घरची कामं तीन सगळी मलाच करावं लागतात, वेळच भेटत नाही, मग काय करू? त्या कामांमध्ये मग असं खरोखर म्हणजे काय खोटं बोलते वाटते का तुम्हाला?
नाही बाय, खरं खरं बोलायचं. नाही तर मला सोडून कसं दुसऱ्याकडे लफडं आणि मग पाय मग आपलं एवढं वाईट नाही.
अरे बापरे, नाही बाबा, तसं काही नाहीये.
हं?
खोटं कशाला बोलणार आहे मी तुम्हाला?
हा तेच तर.
आणि तसं काय असं मी तुम्हाला आज बोलवलं असतं का? तुमच्या ठिकाणी दुसऱ्यांना नसतं बोलवलं का मग? काही पण आपलं उगाच.
नाही मा ब- मला वाटलं परत काय काय आम्हाला कसं परत खायचं आठवण येते.
हम्म.
हा हं? आता आहे ना, तेवढ्या दिवसाची कसर काढणार आहे मी आज.
हम्म. किती दिवसाची?
आठ दिवसाचं.
बापरे, एकाच वेळेला?
देखो तुला.
हम्म. नाही बाबा, आपल्याला नाही जमणार ते.
हं?
हम्म.
का बरं?
एवढं नाही.
तो काय ऊस नाही का कोणतं?
हम्म? नाही.
आणि मग
कशाला उसणं आणू मी कोणाचं?
हं, बरं आठवणार नको, मला करमतच नाही ग.
हो का?
असं वाटतं तेव्हापासून सारखं राहा, सारखं करावं तुमच्या इकडे चालेल राव का गडी म्हणून.
हम्म. हम्म, हम्म. <laughs> काही पण हा.
हं,
तसं पण गडी म्हणून ठेवायची गरजच नाहीये.
हा.
परत परत तर तुम्हीच येत राहता इथं, दुसरं कोणी येते?
मग गडी म्हणून जर राहिलो ना, रोज तो कार्यक्रम करत जाईन, रोज दिवसा बी रातचा बी सोडणारच नाही तुला.
हम्म. हम्म, जमलं. हम्म, हो ना.
हं?
बस तेवढंच बाकी आहे.
बरं आता का टाइमपास करते, काच तरी झालं.
हम्म. हम्म, होतंय ना, मला माहिती आहे.
पक्क अंग गरम, पक्क गरम अंग झालं, पक्क गरम.
बघितलं उशीरच कसं तरी होतंय तुम्हाला. हो का?
हं, हं.
<laughs> बरं.
आटप आटप ना टाइमपास करायचं ते उठ उठा परत मात्र परत चालू कामावरून जर अं, बंद पडायची पळाली का मग परत येऊन होतो, त्याला नाट लागत लगेच क- हट हट नको टाइमपास कर.
हम्म. हा मग. हो का? हम्म. त्या म्हातारा उठला ना तर पंचायत व्हायची रिकामी आपली.
नाही आणि मी सोडणारच नाही मा काम असतो मात्र उठलं तर मग बंद कडून लावून गेली.
हो का?
आ आठ आठ नको नको नाटकं कर.
हम्म. अहो. <laughs>
हाय हाय I, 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 I. अरे बापरे, चार वाजून सव्वा चार वाजले. बारा वाजता झोपलो, सव्वा चार तास झोपलो. हा, आता कोरा चहा प्यावा वाटतंय. झोप झालीच आहे आपली. सुनबाई काय करते काय माहिती. हा हा. सुनबाई, सुनबाई,
अ, ब- बोला ना मामा, उठले तुम्ही?
हा अरे शिरप्या, तू अजून इकडंच?
तात्या तुला सांगतो, उगे तुमची मिसन मा ताब्यात आली म्हणून राहिली, नाही तर मिसन आहे ना तुम्हाला डायरेक्ट खड्ड्यात फेकायची पळाली असती.
हा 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 का बरं?
इतका गाण चढेल, इतका गाण चढेल, ती कधी खोलेलच होती का नव्हती काय मग.
आता आपल्याला काय माहिती बाबा.
वहिनीची मिसन आहे ना, फार पार्टना पार्ट मोकळी केली.
हा असं?
हा, घसून घसून परत तिला फिट केलं, गिरसिंग केली, आयलिंग केली, वार्लिंग केली.
हा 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 वरायलिंग केली का?
आता आहे ना निवळ धक्का लावला का उठली, धक्का लावला का उठली, धक्का लावला का उठली.
हा असं?
हा
मोटर बिटर सगळी कंप्लीट केली का?
हा, फक्त तिच्या ठोवाचा उशीर का मोटर उठली.
असं?
हा.
वा वा वा, भारी काम केलं रे.
आ ते आवडता आवडता ना या काड केवढं खिडकाचं पिल्लू निघालं खाली, माझ्या त्या मिस्ती खाली, त्या ड- डावरच्या खालून बसलो होतो आज गोली टोळं करून मारलं, एक तास लागला त्याला गावाचा गावाचा.
हा कुठं? मग कुठं गेलं ते? अरे वा रे पठ्ठ्या, भारी काम केलं रे.
हा,
आयला शिरप्या, भारी काम करतो बरं का तू. हा.
कधी मिसन बिघडू द्या वहिनी, अर्ध्या रात्री मला फोन करा, तुमची मिसन आहे ना, मी कधीही वारलिंग ग्रीसिंग करून देत जाईन.
नक्कीच भाऊजी.
नाही पण आता लवकर बिघडायची नाही ना.
तात्या दोन बुदल्या आयल बसली, त्या दोन बुदल्या डायरेक्ट.
हा दोन बुधल्या.
हा, तरी तिथं ते बरं ना दापान.
हा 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 बरोबर.
म्हणलं काय करा बाई ना आता, बरं जेवढं होतं बोलली तेवढं संपलं, ते का परत याच वस्तू का टपक्यान आणण्याची सोय नाही.
हा नाही नाही, बरोबर.
आदाबलं आदाबलं शेवट, आणि मग तेवढंच आवरून घेतलं, तेवढं तुम्ही आले.
हा हा
हम्म.
नाही अरे मी सव्वा चार तास झोपलो, एवढ्या बाराला झोपलो तो सव्वा चार वाजले.
अहो तुम्हाला तसं वाटतंय,
मग हा
बरं तात बरं
एवढा टाइम नाही झाला.
हा हा
तात्या, वस्तू ना वस्तू मोकळी करायची, फार एकदम बोंगळीच केली ती बोंगळी.
हा असं
हा, सगळी बोंगळी केली.
मशीन या
हा हा,
सगळे पार्ट काढून ठेवले होते बाजूला,
असं?
आणि परत तिला कपडे चढवलं किती वेळ लागतो, बरं
म्हणून टाइम लागला.
हा मग नाही लय बारीक सामान आहे ते.
ते वस्तू एका का तिच्यात. बरं असा गणज धरेल, असा गणज धरेल, कधी ती वापरेल का नाही, बूर येऊन जाईल, बूर कार्बन कार्बन तिला.
हा ते कपडे बिपडे काही काळे नाही झाले रे?
हा, कपडे काढून ठेवले होती.
असं?
हा, अंडर पॅन्टवरच, कारण मी जेव्हा मशीनची कंडिशन पाहिली, म्हणून याला पूर्ण कपडेच उतरावे लागतील, तेव्हा माझी कपडे कुठे ते जमले असते का, कपडे खराब झाले असते, चिगाट झाले असते कपडे, चिगाट चिगाट.
हा असं का? हा हा हा, हा, हा. नाही मग बर चिगाट बिन ते डाग निघाले नसते लवकर.
नाही नाही, लय कशी लय कशी ती.
नाही बरं बरं बरं. हा
बरं काही आणू का संध्याकाळी परत?
हा, आता
वहिनी दाखवा म्हणायला नको.
ओ नका नका, काय बोलताय तुम्ही पण, नको बाबा.
नको.
आता माझ्या मामाची काय एवढी तब्येत चांगली नाहीये त्यांची, उगं किती काही आणू का म्हणून काय फुसला होता त्यांना तुम्ही.
हं. नाही आता ना चहा प्यायचा कोरा आणि किती दोन तासानं मग सहा वाजले का मग जेवायचं आणि झोपायचं.
नाही चहा नको तात्या, तात्या इतका दम लागला, इतका दम लागला मला अर्धा तास दमच छाटाना.
हां हां. अरे दम लागायचं काय प्रश्न तो तो तुला का काही पळत जायचं होतं काय कुठं?
अहो पळायचं नाही, प्रत्येक वस्तू खोलायची, प्रत्येक वस्तू खोलायची, सोपं आहे का एवढं?
हां.
बरं मग एक काम करा, तुम्ही जा, अं, तुम्ही आराम करा, तुम्ही जावा. मी माझ्या मामाला चहा बनवून देते मस्तपैकी आणि आम्ही पण मग थोडासा आराम वगैरे करतो. आता मला भरपूर काम आहे.
मग इथेच बसतो मी. हां हां मग मग
हा चला ना, बसा ना तुम्ही, मी चहा बनवून देते तुम्हाला.
येऊ का दादा मग?
आणि पे चहा पिऊन जाय ना मग.
तुला ग- ये लागलं तर मला बोली जाय.
हं.
तू काय जरी मिस्त्रांची अडचण असली ना तर मला बोली जाय.
हो मी सांगते तुम्हाला.
आणि एक आहे, मिसलीला कोणाला हात लावून बसू नको देऊ तिथं.
हम्म.
दुसरा बसला का त्यानं सेटिंग बिघडावली, सेटिंग बिघडावली का परत ये माझ्याकडं.
काय?
म्हणजे सेटिंग बिघडत असं का?
मी एकदम मापासाठी करून ठेवले आता. लय तर तू तर तू सेटिंग करते.
अरे वा, हुशार हुशार आहे रे रे.
सेटिंगच्या बाबतीत आता कुणी आपला हात धरणार नाही.
नाही हुशार आहे तू, हुशार आहे हुशार.
हं?
ठीक आहे या मग.
वहिनी काळजी घ्या.
हो हो तुम्ही पण घ्या.
मिसलीला जीव लावा, मिसलीला.
हो लावते.
हा हा बा, तुम्हाला नका जीव लावू पण मिसलीला जीव लावा.
वय मला चहा करून आण वय.
लावते बाबा लावते.
हां हां
चला चला मामा.
जाऊ का मग?
हो या या, चहा
हां हा.
आणि तिला मी काय म्हणतो, काम झालं का झाकून टाकी जाऊ, मोकळी नका ठेवू.
पिऊन जाता का?
ते वर वर टवळं राहतं का टवळं, कारण कसं होतं घाण गुण बसलं नाही ना मग दुसऱ्या माणसाला पाहिलं ती खराब वाटत.
बर. हम्म. अच्छा.
ए अरे चहा पिऊन जाय ना.
नाही चहा नका दादा आता.
नको, चालेल पोरी.
जाऊ का मग?
हा हा हा.
हो हो या या, चला मामा.